नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं marathi quick summary या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, जिथं आपण जगभरातील प्रसिद्ध पुस्तकाचे सारांश सोप्या भाषेत समजून घेतो. आज आपण पाहणार आहोत एक असं पुस्तक ज्यांनी करोडो लोकांच्या आर्थिक विचारसरणीत बदल घडवला. होय मित्र हो, ज्या पुस्तकाबद्दल मी बोलत आहे त्या पुस्तकाचं नाव आहे रिच डॅड पुअर डॅड. याचे लेखक आहेत Robert Kiyosaki. हे पुस्तक एक पैशाबद्दल नाही, हे पुस्तक आहे विचारसरणीबद्दल. श्रीमंत आणि गरीब लोक पैसे कसे मिळवतात आणि वापरतात यात काय फरक आहे या पुस्तकाद्वारे आपल्याला समजतं. मित्र हो, हे पुस्तक जगभरातील बेस्ट सेलर पुस्तकापैकी एक आहे. Robert Kiyosaki यांनी आपल्या जीवनात घडलेल्या वास्तविक घटनांना शब्दरूपात मांडून वैयक्तिक जीवनात आर्थिकदृष्ट्या कसे वापरता येते हे सांगितले आहे. वेळ न घेता थेट आपण विषयाकडे वळणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे माझे पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करून मला अप्रिशिएट करू शकता. चला तर मग या जगप्रसिद्ध पुस्तकाबद्दल जाणून घेऊया. मित्र हो, या पुस्तकाला मी दहा भागात विभागलेले आहे. एक एक करून आपण बघणार आहोत. भाग एक मध्ये दोन वडील दोन विचारसरणी. लेखक सांगतात, मला दोन वडील होते, एक श्रीमंत तर एक गरीब. मित्र हो, इथे आपल्याला एक प्रश्न पडला असेल की एकाच व्यक्तीचे दोन वडील कसे असू शकतात? तर गरीब वडील हे Robert Kiyosaki यांचे खरे वडील होते, तर श्रीमंत वडील हे त्यांच्या मित्राचे वडील होते. त्यापैकी एक खूप उच्च शिक्षित आणि बुद्धिमान होते. त्यांनी पीएच डी मिळवली होती. महाविद्यालयातील चार वर्षाचा अभ्यासक्रम त्यांनी दोनच वर्षात पूर्ण केला होता. पुढील शिक्षणासाठी त्यांना शिष्यवृत्तीही मिळाली होती. तिच्या साह्यानं त्यांनी स्टॅनफोर्ड, शिकागो आणि नॉर्थ वेस्टर्न विद्यापीठातून उच्च शिक्षण पूर्ण केलं होतं. मात्र दुसऱ्या वडिलांनी इयत्ता आठवी पूर्ण केली नव्हती. दोघांनीही भरपूर कष्ट केले. दोघंही आपापल्या क्षेत्रात यशस्वी ठरले. फक्त त्यापैकी एक आर्थिक स्वास्थ्य मिळवण्यासाठी आयुष्यभर झगडत राहिले, तर एक हवाई राज्यातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून गणले गेले. एकानं आपल्या पाठी कुटुंब, चर्च आणि चॅरिटीसाठी लक्षावधी डॉलरची संपत्ती मागे ठेवली, तर दुसऱ्याने फक्त बिलं. दोघांचीही व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी आणि आकर्षक होती. दोघंही खंबीर स्वभावाचे होते. त्यांचा लोकावर प्रभावही पडे. या दोन्ही डॅडनं मला त्यांच्या अनुभवातून आलेल्या गोष्टी सांगितल्या, मागितल्यावर सल्लेही दिले. दोघांचं सांगणं वेगवेगळं होतं. दोघांचाही शिक्षणावर ठाम विश्वास होता. फरक होता तो केवळ अभ्यासक्रमामध्ये. मला जर एकच वडील असते तर मला त्यांचा सल्ला स्वीकारावा लागला असता किंवा मी तो नाकारला असता. दोन वडील असल्यामुळं माझ्या समोर दोन परस्पर विरुद्ध दृष्टिकोन येत गेले, एक श्रीमंत माणसाचा आणि एक गरीब माणसाचा. कुठलाही एक सल्ला नुसता न स्वीकारता किंवा न नाकारता मला तुलना करता येत होती.
आणि जो सल्ला पटतो, योग्य वाटतो तो स्वीकारता येत होता. अर्थात त्यावेळी माझे श्रीमंत वडील खरोखरीचे श्रीमंत नव्हते आणि गरीब वडील गरीबही नव्हते. दोघांच्याही कारकिर्दीला नुकतीच सुरुवात झाली होती. दोघंही आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्य मिळवण्यासाठी झगडत होते. पैशांबाबत मात्र त्यांची मतं अगदी दोन टोकाची होती. उदाहरणार्थ, एक जण म्हणायचे की पैशाचा लोभ हेच साऱ्या पापांचं मूळ आहे, तर दुसरे म्हणायचे पैशांचा अभाव हेच तर साऱ्या पापांचं मूळ आहे. हे असं असल्यामुळं मी बऱ्याचदा बुचकळ्यात पडायचो. एकतर हे दोन्ही वडील आपापल्या मतावर ठाम होते, ते तितकेच अभ्यासूही होते, त्यामुळे नक्की कोणाचं ऐकायचं हे मला ठरवता यायचं नाही. सुरुवातीला दोघांचंही पटायचं. मी देखील वयाने लहानच होतो आणि मला चांगला म्हणून घ्यायचं होतं. दोन विरुद्ध मतामुळे, त्यातही पैशाबाबतच्या तीव्र मतामुळे ते शक्य होत नव्हतं. आणि खरं सांगायचं तर या परिस्थितीमुळेच मी देखील विचार करू लागलो. दोघांची मतं, त्यांचे सल्ले घेऊन चिंतन करण्याची सवयच मला लागली. काय आणि का हे प्रश्न मी स्वतःलाच विचारू लागलो. मी खूप विचार करू लागलो होतो. माझ्या मोकळ्या वेळातला बहुतेक वेळ ते असं का म्हणत असावेत याचा विचार करण्यातच जायचा. या वडिलांच्या विधानावर विचार करून झाला की मी त्या वडिलांच्या बोलण्याचा विचार करायचो. खरं तर यांचं बरोबर आहे किंवा चूक आहे किंवा काय कळते त्यांना म्हणून झटकून टाकणे सोपं होतं. पण मला अतिशय प्रिय असणारे हे दोन्ही वडील असल्यामुळे विचार करणं आणि शेवटी स्वतःच्या विचारांचा एक मार्ग निवडणं मला भाग पडलं. श्रीमंत अधिक श्रीमंत होतात, गरीब अधिक गरीब होतात आणि मध्यमवर्गीय देण्यांशी कायमचं झगडत राहतात. याचं कारण आहे आर्थिक शिक्षणात आपल्याकडे शाळा कॉलेजामध्ये हा विषय शिकवला जात नाही, तो शिकवला जातो घरात. बहुतेक सारेजण हा अतिशय महत्वाचा विषय आपल्या पालकाकडूनच शिकतात. गरीब पालक आपल्या मुलाला पैशाबद्दल काय सांगतात? ते फक्त सांगतात, शाळेत जा, भरपूर शिक. मग ते मुलंही त्यांनी सांगितल्याप्रमाणे शाळेत जातं, भरपूर अभ्यास करतं, चांगले गुण मिळवतं आणि आयुष्यात पुढे जात राहतात. ते आपल्या पालकांचा अर्थविषयक दृष्टिकोन आणि मनोभूमिका घेऊनच ती काही बदलत नाही. ते लहानपणीच ते शिकलेले असतात. पैशाबद्दल शाळेत शिकवलं जात नाही. शाळा कॉलेजमध्ये मुलांचं शैक्षणिक आणि व्यावसायिक कौशल्य वाढवण्यावरच भर असतो. सगळ्यात महत्वाचा विषय आर्थिक कौशल्य हा गृहीतच धरलेला नसतो. अगदी उत्तम बँकर्स किंवा डॉक्टर्स शाळेत उत्तम गुण मिळवत असले तरी बाहेरच्या जगात काय, राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असणारे नेते आणि अधिकारी शैक्षणिकदृष्ट्या कितीही उच्च शिक्षित असले तरी अर्थविषयक बाबींचं त्यांचं ज्ञान तोडकं असतं. नशिबाने दोन प्रभावी वडील मिळाल्यामुळे मला दोघांकडूनही शिकता आलं. हे शिकता शिकता एखाद्या विचाराच्या मान्यतेचा जीवनावर कशा प्रकारे प्रभाव पडतो हे जाणून घेता आलं. त्या विचारामागचा कार्यकारण भाव समजून घेता आलं. उदाहरण सांगायचं तर माझे एक वडील म्हणायचे, हे विकत घेण्याची माझी काही ऐपत नाही. दुसऱ्या वडिलांची मात्र अशा वाक्यांना बंदी होती. ही वस्तू मला हवी आहे, ती मला विकत घ्यायची आहे अशी ठरवून मग त्या दृष्टीने विचार करावा, पावलं उचलावीत, असा त्यांचा आग्रह असे. या दोन वाक्यामध्ये एक विधान आहे. माझे श्रीमंत वडील म्हणायचे, हे विकत घेण्याची माझी ऐपत नाही, याचा खरा अर्थ आहे माझा मेंदू काम करत नाही. तुम्ही जेव्हा ही वस्तू मला विकत घ्यायची आहे असं ठरवता तेव्हा तुमचा मेंदू त्या दिशेने काम करायला लागतो. याचा अर्थ असाही नाही की तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही विकत घ्यावं. याचा अर्थ एवढाच आहे की जगातला सर्वात शक्तिशाली संगणक तुमचा मेंदू, तो उपयोगात आणा, त्याला त्या दिशेने विचार करायला प्रवृत्त करा. माझा मेंदू दिवसागणिक सामर्थ्यवान होत चाललेला आहे, कारण मी त्याचा तसा उपयोग करतो. तो जेवढा सामर्थ्यवान होईल तेवढे जास्त पैसे मी कमवीन. ही गोष्ट विकत घेण्याची माझी ऐपत नाही हे वाक्य तुमचा मेंदू आळसी असल्याचं लक्षण आहे असं त्यांचं ठाम मत होतं. माझे हे दोन्ही वडील प्रचंड कष्ट करत. त्यांच्यात एक मोठा फरक होता, तो म्हणजे पैशाची गोष्ट आली, एक वडील आपल्या मेंदूला डुलकी घेऊ देत तर दुसरे त्याला अंग झाडून कामाला लावत. त्यांचाच परिणाम एक डॅड गरीब राहिले आणि एक श्रीमंत झाले. एक माणूस नियमितपणे व्यायाम करतो आणि दुसरा सोफ्यावर लोळत टीव्ही पाहतो, तसाच हाही प्रकार आहे. योग्य व्यायामामुळे आरोग्य चांगलं राहतं, तसंच मेंदूला व्यायाम दिल्यामुळे संपत्ती चांगली वाढते. आळस केला की आरोग्य आणि संपत्ती या दोन्हीचा ऱ्हास होतो. माझ्या या दोन्ही डॅडचे विचार परस्पर विरोधी होते. एक डॅड म्हणायचे की श्रीमंत लोकांवर जास्तीत जास्त कर लावायला पाहिजे, त्यातून मिळणारा पैसे गरिबांच्या कल्याणासाठी वापरता येईल. तर दुसरे डॅड अगदी विरोध विचारांचे होते. ते म्हणायचे की पैसा निर्माण करणाऱ्या लोकांवर जर कर लावणं म्हणजे संपन्नता आणणाऱ्यांना शिक्षा देण्यात येत आहे, हे अतिशय चुकीचं आहे. हे म्हणजे जो निर्माण करतो त्याला शिक्षा आणि जो काहीच करत नाही त्याला बक्षीस. एक डॅड म्हणायचे, खूप अभ्यास करा आणि तुम्हाला चांगल्या कंपनीत चांगली नोकरी मिळेल. तर दुसरे डॅड म्हणायचे, खूप अभ्यास करा म्हणजे तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीचे मालक व्हाल. एक डॅड म्हणायचे, मी श्रीमंत नाही कारण मला मुलं आहेत. तर दुसरे म्हणायचे, मी श्रीमंत व्हायलाच हवं कारण मला मुलं आहेत. एक म्हणजे पैसा सुरक्षित ठेवा, व्यवहार सुरक्षित असावेत, तर दुसरे म्हणत जोखीम घ्यायला शिका. एक डॅड त्यांच्या उत्पन्नातून थोडे तरी डॉलर्स बाजूला टाकण्यासाठी धडपडायचे, तर दुसरे त्याच पैशाची गुंतवणूक करायचे. चांगली नोकरी मिळवण्यासाठी उत्तम सीव्ही कसा लिहावा हे मला एकानं शिकवलं, तर दुसऱ्यानं उत्तम व्यावसायिक आणि आर्थिक प्लॅन कसा करावा हे शिकवलं. लेखक म्हणतात, या दोन टोकाच्या मताच्या गदारोळामुळं माझा अजिबात तोटा झाला नाही, उलट फायदाच झाला. मी विचार करायला शिकलो.
एखाद्याच्या विचारांचा त्यांच्या जीवनावर कसा परिणाम होतो हे पाहण्याची संधी मला मिळाली. माझ्या हेही लक्षात आलं की फक्त आणि फक्त विचारामुळेच आपल्या आयुष्याला आकार येत असतो. माझे गरीब डॅड नेहमी म्हणायचे, मी कधीच श्रीमंत होणार नाही, आणि हे त्यांचंच भाकीत सत्यात उतरलं. दुसऱ्या बाजूला माझे श्रीमंत डॅड म्हणायचे, मी श्रीमंत आहे, श्रीमंत माणसं असं वागत नसतात, असं ते नेहमी म्हणायचे. एकदा त्यांना मोठा आर्थिक फटका बसला, ते पार कोलमडून पडायची वेळ आली होती. पण तेव्हाही ते मी श्रीमंत आहे असंच म्हणत. आर्थिक फटका बसणं आणि गरीब असणं यात मोठा फरक आहे. आर्थिक फटका तात्पुरता असतो तर गरिबी कायमची असते असं ते सांगतात. गरीब डॅड म्हणत, माझ्या दृष्टीने पैशाला फारसं महत्त्व नाही, तर श्रीमंत डॅड म्हणत, पैसा ही शक्ती आहे. दोघांनाही शिक्षण आणि ज्ञान या दोन्ही गोष्टीविषयी प्रचंड आदर होता. मी भरपूर शिकावं याबाबत त्यांचं दुमत नव्हतं. मतभेद होता तो काय शिकावं याबाबत. एकाला वाटायचं की मी खूप अभ्यास करावा, पदवी मिळवावी आणि पैसे कमवण्यासाठी चांगली नोकरी करावी. मी वकील किंवा अकाउंटंट व्हावं किंवा एखाद्या बिझनेस स्कूलमध्ये एम बी एला प्रवेश मिळवावा असं वाटायचं. दुसऱ्याने मला श्रीमंत होण्यासाठी अभ्यास करायला सांगितलं. पैसा म्हणजे नक्की काय आहे, पैसा कशा प्रकारे काम करतो, आपल्यासाठी तो काय करू शकेल, त्याचा अभ्यास करायला हवा असं ते म्हणायचे. मी पैसे मिळविण्यासाठी काम करत नाही तर पैसे माझ्यासाठी काम करतात असं ते नेहमी सांगायचे. त्यावेळी मी नऊ वर्षाचा होतो. हे सारं अनुभवत होतो, विचार करत होतो आणि त्या विचारातून मी श्रीमंत डॅडचं ऐकावं, त्यांच्याकडून पैशाविषयीचं ज्ञान मिळवावं असा निर्णय घेतला. माझ्या गरीब डॅडकडे उत्तम पदव्या होत्या, तरीही याबाबत त्यांचं न ऐकण्याचं मी ठरवलं. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, शिक्षणाने नोकरी मिळते पण आर्थिक शिक्षणाने स्वातंत्र्य मिळते. मित्र हो, आता भाग दोन बघत आहोत. पैशासाठी काम करू नका, पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावा. हे पुस्तकाचं मुख्य तत्व आहे. बहुतेक लोक त्यांच्या आयुष्यभर पैशासाठी काम करतात. पगार होते, मग चालू होतो लोन घेतलेले ई एम I, घरचा खर्च, मुलांचा शिक्षणाचा खर्च, हे सगळं झाल्यावर शिल्लक काहीच राहत नाही. पुन्हा पगार होते आणि हे चक्र कधीच न संपणारं चालू राहतं. याला Robert Kiyosaki एक रॅट रेस आहे असं म्हणतात. धावत राहा पण कुठेच पोहोचत नाही. Robert Kiyosaki म्हणतात, बहुतेक वेळा हे जीवन तुमच्याशी काहीच बोलत नाही, ते तुम्हाला ढकलत राहतं. जीवनातला प्रत्येक धक्का सांगत असतो, जागे हो. तुमच्या आत कुठेतरी खोलवर भीती दडलेली असते. सुरक्षित न वाटणारी गोष्ट करण्याची भीती तुम्हाला जिंकायचं असतं, पण हरण्याची भीती मध्ये येते. ती जिंकण्याच्या आनंदापेक्षा जास्त मोठी वाटते. तुम्हाला हेही जाणवत असतं की तुम्ही कधीच आव्हानं स्वीकारलेलं नाही, फक्त सावधानतेनेच खेळला आहात. गरीब आणि मध्यमवर्गीय पैशासाठी काम करतात, श्रीमंताजवळचा पैसा त्यांच्यासाठी काम करतो असं Robert Kiyosaki या पुस्तकामध्ये सांगतात. मी पैशांना अजिबात महत्व देत नाही असं म्हणणाऱ्या अनेकांना मी भेटलो आहे. ते असं म्हणतात तरी देखील दिवसाचे आठ तास काम करत राहतात. याचाच अर्थ ते सत्य नाकारतात. ते जर पैशाला महत्व देत नसतील तर इतकं काम कशासाठी करतात? पैसे साठवणाऱ्या लोकांपेक्षा हे जास्त विकृत आहे. Robert Kiyosaki नोकरीबाबत सांगतात, नोकरी हा दीर्घकालीन प्रश्नावरचा अल्पकालीन उपाय आहे. पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावायचं म्हणजे गुंतवणूक, व्यवसाय आणि पॅसिव्ह इन्कमचं महत्व समजून घेणं. मित्र, आता आपण बघणार आहोत भाग तीन, मालमत्ता आणि जबाबदाऱ्या यांच्यातील फरक. लेखक सांगतात की श्रीमंत लोक मालमत्ता खरेदी करतात, गरीब लोक जबाबदाऱ्या खरेदी करतात. मालमत्ता म्हणजे जी तुमच्या खिशात पैसे आणते, उदाहरणार्थ भाड्याने दिलेली प्रॉपर्टी, गुंतवणूक, स्टॉक्स आणि बिझनेस. तर जबाबदारी म्हणजे जी तुमच्या खिशातून पैसे काढते, उदाहरणार्थ ई एम I असलेली कार, क्रेडिट कार्डचं बिल, मोठं घर आणि ज्याचं मेंटेनन्स आहे अशा वस्तू. श्रीमंत आणि गरीब यांच्यातील मोठा फरक हाच आहे. श्रीमंत मालमत्ता वाढवतात आणि गरीब जबाबदाऱ्या वाढवतात. यानंतर भाग चार, आर्थिक शिक्षणाचं महत्व. आपल्याला शाळेत गणित, इतिहास आणि भूगोल शिकवतात, पण पैसे कसे काम करतात हे शिकवलं जात नाही. म्हणूनच अनेक शिक्षित लोकही आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडतात. म्हणून रॉबर्ट सांगतात, it is not how much money you make, it's how much money you keep and how hard it works for you. मित्र, गुंतवणुकीचं ज्ञान Robert Kiyosaki सांगतात की तुमच्या पैशाला योग्य ठिकाणी गुंतवा. तुम्हाला कुठे गुंतवायचं आहे हे समजत नसेल तर आधी त्याबद्दल शिका आणि समजून घ्या आणि नंतर योग्य ठिकाणी गुंतवा. जोखीम समजून घेणं हा खरा महत्वाचा मुद्दा आहे. लेखकाने समजावून सांगितलं आहे की तुमच्याजवळ असलेल्या काही पैशाला तुम्हाला वाटत असलेल्या फायदेशीर ठिकाणी गुंतवा आणि जर नुकसान झालंच तर ते सहन करा. तुम्ही त्यातून काय शिकला याचा फायदा पुढे होणार आहे. आपला कॅश फ्लो नियंत्रणात ठेवूनच कोणतीही जोखीम पत्करा. याबद्दल Robert Kiyosaki यांनी पुस्तकात आर्थिक शिक्षणाचं महत्व सांगताना मोठ्या मोठ्या व्यक्तीचं उदाहरण दिलेलं आहे, ते थोडक्यात आपण बघणार आहोत. एकोणीसशे तेवीस मध्ये शिकागो शहरातल्या एच वॉटर बीच या हॉटेलमध्ये अमेरिकेचे मोठे नेते आणि काही श्रीमंत उद्योगपती यांच्यात एक बैठक झाली. त्या बैठकीला सर्वात मोठ्या स्टील कंपनीचे प्रमुख चार्ल्स स्वॅब, जगातील सर्वात मोठ्या सार्वजनिक संस्थेचे प्रमुख सॅम्युअल इन्सल, सर्वात मोठ्या गॅस कंपनीचे अध्यक्ष Howard Hobson, international match company त्यावेळेच्या जगातील सर्वात मोठ्या कंपनीचे अध्यक्ष Ivar Kruger, bank of international सेटलमेंटचे अध्यक्ष Leon Fraser, New York stock एक्सचेंजचे अध्यक्ष रिचर्ड व्हिटनी, आर्थर कॉटन आणि जेसी लिवमोर हे सर्वात मोठे सट्टेबाज आणि अमेरिकेच्या मंत्रिमंडळातील मंत्री अल्बर्ट फॉल असे दिग्गज हजर होते. पंचवीस वर्षानंतर यापैकी नऊ जणांची काय परिस्थिती होती? श्वाब हे पाच वर्ष कर्जबाजारी होते आणि ते निर्धन अवस्थेतच मरण पावले. इन्सल देखील परदेशात विपन्न अवस्थेत वारले. क्रुगर आणि कॉटन हे देखील विपन्न अवस्थेत वारले. हॉब्सन यांना वेड लागलं. फ्रेझर आणि लिवमोर यांनी आत्महत्या केली. या लोकांचं असं का झालं असावं हे कुणालाही सांगता येणं अवघड आहे. या बैठकीचं साल होतं एकोणीसशे तेवीस. शेअर बाजार कोसळून मंदी आली होती. एकोणीसशे एकोणतीस मध्ये या मंदीचा या लोकांच्या आयुष्यावर खूप खोलावर परिणाम झाला असेल असा माझा अंदाज आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण ज्या काळात राहतो तो याही पेक्षा जास्त जलद गतीने बदलणारा आहे. या लोकांनी बाजार कोसळल्यानंतर पंचवीस वर्षात ज्या ज्या परिस्थितीला तोंड दिलं असेल तसे प्रसंग बाजार चढण्याचे आणि धपकन कोसळण्याचे आता कित्येकदा येतात. यातील मला चिंता वाटते ती याची की आजकाल अनेकांनी त्यांच्या सर्वात मोठ्या संपत्तीला शिक्षणाला केंद्रस्थानी आणण्याऐवजी पैशाला आणलं आहे. माणसं अधिक लवचिक असतील, त्यांची मनं मोकळी असतील, त्यांची शिकण्याची तयारी असेल तर ती अधिकाधिक श्रीमंत होत जातील. या उलट पैसाच आपले सारे प्रश्न सोडवेल असा विचार ती करत असतील तर त्यांचा पुढील काळ कठीणच असेल. आपली बुद्धी आणि हुशारीच प्रश्न सोडवते आणि पैशाची निर्मिती करते. आर्थिक साक्षरता नसेल तर असलेला पैसा तेवढ्याच वेगात संपून जातो. आपल्या आयुष्यभरात किती पैसा मिळाला यापेक्षा आपण तो किती साठवला आणि वाढवला याला जास्त महत्त्व आहे. हेच अनेकांना माहीत नाही. आपण गरिबांनी मोठमोठ्या लॉटऱ्या जिंकल्याच्या बातम्या वाचतो. काय होतं त्यानंतर त्यांना लक्षावधी डॉलर्स मिळतात, ते झटक्यात श्रीमंत होतात आणि त्याच वेगाने पुन्हा पहिल्या ठिकाणी येऊन पोहोचतात. साऱ्या प्रश्नाचे मूळ आपल्या शिक्षण पद्धतीत आहे. Robert Kiyosaki सांगतात, श्रीमंत लोक मालमत्ता मिळवतात, गरीब आणि मध्यमवर्गीय कर्ज मिळवतात आणि तीच आपली मालमत्ता असल्याचं समजतात. यानंतर आपण बघणार आहोत भाग पाच, कर आणि व्यवसाय मालकी. पुअर डॅड नोकरी करतात, त्यांचा पगारावर कर लागतो. रिच डॅड व्यवसाय कर चालवतात आणि करानंतर नव्हे कराआधी खर्च करतात. हे जाणून घेणं म्हणजे आर्थिक शहाणपण. व्यवसाय मालकी आणि कायदेशीर रचना समजून घेतली तर तुम्ही सरकारच्या नियमानुसार फायद्यात राहाल. म्हणून Robert Kiyosaki सांगतात, the rich don't evade taxes, they plan smartly. भाग सहा मध्ये भीती आणि लोभ आपण बघणार आहोत. पैशासंबंधी दोन भावना सर्वात ताकदवान आहेत, भीती आणि लोभ. गरीब माणूस पैशाची भीती बाळगतो, नोकरी गेली तर काय, आणि लोभी माणूस पैशासाठी काहीही करतो, त्याला कधीच पुरेसं वाटत नाही. तर रिच डॅड म्हणतात, control your emotions or they will control your money. श्रीमंत होण्यासाठी तुम्हाला जोखीम घ्यावी लागते, पण संयम आणि शिस्त या भावना जपल्या पाहिजेत. भाग सात, गुंतवणूक आणि जोखीम. हे पुस्तक सांगतं, शहाणपणाने घेतलेली जोखीम हीच प्रगतीची गुरुकिल्ली आहे. रिच डॅड शिकवतात की गुंतवणूक करताना भीती बाळगू नका, पण अभ्यास करा, शिकत राहा, लहान रकमा गुंतवा, चुका करा आणि त्यातून शिका. आजच्या जगात तुम्ही stocks, real estate, digital business आणि पॅसिव्ह इन्कमचे अनेक मार्ग वापरू शकता. यानंतर भाग आठ मध्ये पैसे कमवणं हे कौशल्य आहे. लेखक सांगतात, संधी सर्वांसाठी असतात, पण त्या ओळखायला शहाणपण लागतं. श्रीमंत लोक संधी शोधतात, गरीब लोक कारण शोधतात. रिच डॅडने रॉबर्टला शिकवलं, the more you learn, the more you earn. म्हणूनच स्वतःवर गुंतवणूक करा, पुस्तकं वाचा, कोर्सेस करा, नवीन कौशल्य शिका. यामुळे तुम्हाला पैसे कमवण्याचं कौशल्य हे. भाग नऊ, मानसिकता, the rich mindset versus poor mindset. गरीब वडील म्हणायचे, मी हे घेऊ शकत नाही, तर श्रीमंत वडील म्हणायचे, मी हे कसं घेऊ शकतो. श्रीमंती म्हणजे केवळ पैसा नाही, ती एक मानसिकता आहे. जो शिकतो, प्रयत्न करतो आणि हार मानत नाही, तोच खरा श्रीमंत होतो. भाग दहा मध्ये संपत्ती म्हणजे काय. शेवटी Robert Kiyosaki सांगतात, the goal is not to be rich, the goal is to be free. पैसा हा साधन आहे. जेव्हा पैसा तुमच्यासाठी काम करतो आणि तुम्हाला वेळेचं, निवडीचं स्वातंत्र्य मिळतं, तेव्हाच तुम्ही खरंच श्रीमंत होता. मित्रांनो, रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक आपल्याला शिकवतं की श्रीमंती ही नशिबावर नाही, ती आपल्या विचारावर आणि सवयीवर अवलंबून आहे. मालमत्ता वाढवा, जबाबदाऱ्या कमी करा, पैशासाठी काम करू नका, पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावा, शिकत राहा, वाढत राहा आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवा. मित्र हो, तर आपण आता बघितलेला आहे रिच डॅड पुअर डॅडचा सारांश अगदी शॉर्टमध्ये केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कॉमेंट करा आणि अशाच प्रेरणादायी पुस्तकाच्या मराठी सारांशासाठी सबस्क्राईब करा marathi quick summary या चॅनलला. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत शहाणपणाने विचार करा आणि आनंदाने जगा. धन्यवाद.